नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. साईबाबाचे अप्रतिम भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात. घरोघरी बाबा साई जाऊन बसले. लहान थोर सर्व मुखी साई हो भेटले. घरोघरी बाबा साई जाऊन बसले. लहान थोर सर्व मुखी साई हो भेटले. खेडोपाडी गावागावात साई बाबा भजनात. खेडोपाडी गावागावात साई बाबा हो भजनात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात. आज इथे तुमच्या पायी आले धावूनी. वेडी वाकडी मी देवा गाईन गाणी. आज इथे तुमच्या पायी आले धावूनी. वेडी वाकडी मी देवा गाईन गाणी. तुम्हा जोडी ते मी हात किती पाहू तुमची वाट. तुम्हा जोडी ते मी हात किती पाहू तुमची वाट. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात. संतासंगी एक वेळा शिर्डीला जावे, साईबाबाचे एक वेळा दर्शन घ्यावे. संतासंगी एक वेळा शिर्डीला जावे, साईबाबाचे एक वेळा दर्शन घ्यावे. सुख आले संसारात, दुःख गेले सागरात. सुख आले संसारात, दुःख गेले सागरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात आले तुमच्या मंदिरात. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात.